इकडे सगळे मनोरंजक खेळ आहेत, मी पण खेळणार आहे.
हा या. अरे वा पडले. यस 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 यस. हे हळू टाक, हळू टाक. अरे वेल.
रिंगा टाकून मी किती पैसे जिंकले हे पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फक्त पन्नास रुपये डान्स पहा, फक्त पन्नास रुपये तिकीट.
त्याला किती हजार पेक्षा जास्त स्टेप येतात.
हा, एक नंबर.
डान्स आवडला तर subscribe करा, पण माझ्या भावाला मोटिवेट पण करा, कारण की तो खूप मेहनत करतो. तुम्ही प्लीज प्यारा सा हार्ट ब्लू ब्लू नाही केलं तर मारेन तुम्हाला.
हा. ओके. वाह पुष्पाराज बाबू, पुष्पाराज कर पुष्पाराज.
मैं झुकेगा नहीं.
नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर पंचवीस ते तीस डिसेंबर या टायमिंगला दिव्यामध्ये diva mahotsav चालतो. तर या दिवा महोत्सवला फार मजा येते. diva mahotsav म्हणजे एक प्रकारची जत्राच असते. तर त्याच दिवा महोत्सवला आपण आज जाणार आहोत. फार मजा येणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर subscribe करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. तर पाहू शकता असा व्ह्यू दिसतो आमच्या खिडकीतून दिवा महोत्सवाचा. चल जायचं तेच कुठे? इकडे बघ निशांत, कुठे? इकडे कुठे जाऊया ना, चल. आणि मंडळी आता आम्ही चाललोय. मंडळी पाहू शकता इकडचा एक वाईब इकडच्या आणि तुफान अशी गर्दी आहे इकडे.
छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
फायर आहे. तर बाळू बिस्किट ट्राय करतोय.
मला चिडवते हे दोघं.
हा अरे आहा आहा
Looking like a
सोड दुरा, फायर आहे, झुकेगा नाही पुष्पराज. बाबू नाच. आणि पाहू शकता इकडे सगळे मनोरंजक खेळ आहेत, मी पण खेळणार आहे.
ओके. हा.
या. हा चालू, done done, all the best, all the best. ए थांब, लास्ट माका ते. ए जमता काय? अरे पन्नास तरी काढ, वसूल तरी होतील आपले. अरे वा वा वा, जवळ इलो. हे लास्ट लास्ट.
काय नाही हो अजून सगळे मीच टाकणार.
हा हा ए अवी एक लास्ट माका ठेव, माका ठेव लास्ट. अरे वा पडले. यस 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 यस, नाही पडले वाटत. हे हळू टाक, हळू टाक. अरे वेल, नाही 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 झाले. अरे झाले, संपले. पागल मागल लास्ट एक ठेवायचं ना.
आणि मंडळी, मी फेकलेल्या रिंगा आणि मी फेकलेला बॉल तुम्हाला किती भारी वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि शंभर रुपयाची बर्बादी करून टाकलेली आहे मी. सगळ्यांचे मला टोमणे ऐकायला लागतायत. आणि सगळ्यात नाखुश झालेली आहे पल्लवी. <laughs> पल्लू शंभर रुपये दे ना, परत रिंगा टाकतो. चला कल मैं आऊंगा और जो आज हारा हूं वो जीत के जाऊंगा. और पल्लू मेरे को सौ रुपया देगी खेलने के लिए.
या.
<laughs> बाबू तुला कुठे बसायचं आहे?
विमानात बसूया ना, विमानात एवढं काय.
हा, आकाश पाळण्यात?
ए बाबूला खाली बसायचं इथे खाली.
आकाश पाळण्यात नाही जाऊ देणार तुका.
हा इथे बसायचंय बाबूला. चला
ए इथं खाली बसायचं आहे.
ए ती बंदूक नाही तरी फुगा मार जा.
तू देणार पैसे?
ए चला चला, बंदूक मारूया, बंदूक.
चला पदन्याकडून स्पॉन्सरशिप आहे. पाहू शकता हे फुगे फोडायचा गेम आहे, एन्जॉय साठी म्हणतोय, म्हणजे फक्त फुगे फोडायचे, बक्षीस नाही मिळत. असा गेम आहे की फक्त फुगे फोडायचे, बक्षीस मिळत नाही. तर ऐसा एन्जॉय हमको नहीं मांगता है. क्या बोलते हैं?
तू काय जिंकलंस? बक्षीस भेटत ते पैसे वाया घालवलं.
Try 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 but don't cry.
विमान माका हॉरर पिक्चर सारखा वाटतं.
काय चल बाबू ये चल.
<laughs> ही काकी लोकांना वाटत ही काकी
का माझा भाऊ ए का माझा भाऊ तरी हॉरेबल असतो, कारण की कारण की तो स्वतः एक हॉरेबल माणूस आहे.
कोण तुझा भाऊ?
हा,
उगीच भावाची बदनामी करतो का रे?
पण तो मनाने चांगला. माझा भाऊ मनाने चांगला आहे, तो माझ्या हार्डवर्क साठी पण मदत.
थांब, रडू नको रडू नको. या वहिनी काय काही पण बसवत असतात का?
<laughs> Pallav, are you excited?
नाही, आपण आम्ही दोघे बसलो तेव्हा एक्साइट
हा, मग आता एक्साइटेड नाही आहे तू?
आहे.
एक स्टेप दाखव तुझी. अरे एक स्टेप दाखव. आठ, जबरदस्त. वाह आहा, जबरदस्त.
मायकल जॅक्सन, कोकणी मायकल जॅक्सन.
बस बस बस, मस्त मस्त. मी नाही घाबरत म्हणता आता. तेच बस, घट्ट पकड. आणि पाहू शकता तुम्ही दिवा सावंतवाडी पॅसेंजर, दिवा दिवा सावंतवाडी एक्सप्रेस आता पोचलेली आहे रत्नागिरी स्टेशनला.
जुवाटीत जाऊ दे, जुवाटीत.
गर्दी दिसत नाही या ट्रेनला.
गुवाहाटी रेल्वे स्टेशन म्हणून अजून लय वर्ष जातील.
ट्रेनला गर्दी काय नाही. बघा सगळे सगळे डबे खाली आहेत. कोणाक येवचा तर जाऊ शकतास दिवा सावंतवाडी एक्सप्रेस.
थांब थांब, हळू, अरे हळू हळू.
ए ए ए हळू हळू. ए पल्लव, कसं वाटलं तुला?
मजा आली यार, असं वाटतं ना राजापूरला जातो.
होय काय, राजापूरला मजा येते जायला? तुला कधी गेलाय का?
हा, एकदा गेलो होतो.
हा काय, चला. आणि मंडळी बाळू याच्यात जायला घाबरतोय आणि वहिनी म्हणताय जा बाळू, बाळू याच्यात जायला घाबरतोय
या बघ, या बघ.
चला जावा.
आणि व्हेरी नर्वस.
अरे
ए बाळू जा, अरे जा रे वहिनी जा, बाळूला घेऊन जा.
अरे नको रे, इथे इथे धावचाच नाही तर मग
ए नको बिको काय का? अरे मस्त बघ ना, वहिनींची इच्छा जा. मंडळी पाहू शकता शेवटी बाळूने हार मानले, नाही म्हणतोय तो, म्हणतो मी जाणार नाही. मग आता वहिनी आणि पियू चालली आहे.
पटंग टक टक मला डान्स
हा नाच. आणि आमचा डान्सर एक नंबर.
अभी मास्क खेळा काय?
फक्त पन्नास रुपये डान्स पहा, फक्त पन्नास रुपये ticket. What Michael Jackson, Michael जॅक्सनचा dance, पन्नास रुपये तिकीट. पल्लू तुला कशामध्ये बसायचं आहे? हा अरे इकडे बघ. हा कशामध्ये बसायचं आहे?
आता ड्रॅगन ट्रेन मध्ये बघ, ड्रॅगन ट्रेन मध्ये बघ.
तू बसला ना आता.
तो अरे तो चाचा, तो ड्रॅगन ट्रेन बाबा.
तुला उद्या तुला मी दिवा सावंतवाडी एक्सप्रेस मध्ये बसवतो, गावी जा डायरेक्ट. हा काय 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 बसणार बाबू घेऊन काय ट्रेन मध्ये? ती बारक्या पोरांची ट्रेन काय ती.
त्या विमानात बस ना पल्लू.
पल्लू त्या विमानात बसतो बघ,
आता काम काय होते उडी मार.
का बघ विमान, त्या विमानात बस पल्लू, मस्त. त्या योग्य आहे तुझ्यासाठी.
पोरगा पण बसलाय, एवढा मला छोटा पोरगा बसलाय.
हा हा काय दिव्याचे प्रसिद्ध डान्सर पल्लव मयेकर यांचा डान्स पाहण्यासाठी दिवा महोत्सवला नक्की या. एकटेच डान्स करतायत ते सगळ्या एवढ्या पब्लिक मध्ये, बिना गाण्याचे डान्स करतायत ते.
आणि त्याला किती हजार पेक्षा जास्त स्टेप येतात.
हा, एक नंबर डान्सर पल्लव मयेकर, एक नंबर डान्स. फॅन्स पब्लिक बघा येऊन बघते त्याला. एकदम धुरळा डान्स केलाय तू, धुरळा डान्स.
डान्स आवडला तर subscribe करा, पण माझ्या भावाला मोटिवेट पण करा, कारण की तो खूप मेहनत करतो तुम्ही. प्लीज प्यारा सा हार्ट ब्लू ब्लू नाही केलं तर मारेन तुम्हाला.
हा ओके. वाह पुष्पाराज बाबू, पुष्पाराज कर, पुष्पाराज झुके गाणं.
मैं झुकेगा नहीं.
वहिनी, आर you excited? यो. आणि पाहूयात आता त्यांची मजा. आणि मंडळी झालंय सुरू
वहिनी आता घाबरेल.
सुपर फास्ट स्पीड मध्ये. बाळू, बाळू तू बसला असता ना?
नाही.
<laughs> पल्लू ह्याच्यानंतर तू जा, तू जाणार का रे याच्यात? झाला पण. आणि पोरग रडलो. पाहू शकता मंडळी, रडून उतरलेला आहे. ए, जा जा, अरे जा, फुकट मिळतंय.
हे नाही रे, हे.
आणि मंडळी तो मुलगा रडून उतरला म्हणून त्याच्यासाठी दुसरा फ्री मध्ये बसवत होते, पण हा पल्लव काय जायला तयार नाही. रडू बाई साली, रडवा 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 रडू बाई. आणि दाखवतो मी वाघ म्हणतो. आणि पल्लू चालले ट्रेन मध्ये बसायला छोट्या मुलांच्या. पद्न्या सांगते मोठ्या बाप्पांना आमची बिल्डिंग इथेच आहे. ही पाहू. ए बाबू इकडे बघ, इकडे बघ. ए तो तंद्रीतच. आणि पाहू शकता हे बघा, उलट सुलट फिरवून काढत. हे सगळ्यात बेकार आहे. इकडे आकाश पाळणा, इकडे ड्रॅगन आहे. कोण घाबरला? पल्लूच घाबरला.
का स्पीड वाढलो, स्पीड वाढलो.
पल्लू घाबरला. हा.
पाठी पण हे होता.
आणि मंडळी पल्लवी घाबरली आहे इथे.
मंडळी पाहू शकतात माझी दो माझ्या बहीण आणि माझा पुतणा घाबरलाय, डरकू आहे.
याला तुमच्या बरोबर घेऊन जा. ओ काका, याला तुमच्या बरोबर घेऊन जा, घेऊन जा. पल्लू कसं वाटलं?
नाही, सुरुवातीक
लहान मुलांच्या ट्रेन मध्ये पण ती घाबरली म्हणजे विचार करा. बाबू कसं वाटलं तुका? मजा येईल? रडत होता, रडत.
मला मजा पाहिजे होती तुम्ही.
ए कसं वाटलं?
बाळू तुला कसं वाटलं? अरे बसलाच नाही कशात. चल आता त्याच्यात बस तू, त्याच्यात बस. ते सगळं फूड स्टॉल आहेत, बिर्याणी बिर्याणी सगळं असतं इथे. सगळे मस्त सिटिंग अरेंजमेंट आहे. थांब बघूया बाळू काय काय स्पेशल आयटम आहेत ते, मग आपण घेऊ. नूडल्स बिडल्स पण आहेत, नूडल्स, व्हेज नूडल्स पाहू शकता. मंचुरियन,
ये मला पण
पोटॅटो ट्विस्टर. कसं आहे? एक नंबर कसं आहे.
निघेल ना.
आणि पल्लू ताईंनी आपल्याला हे खिलवलंय स्प्रिंग बटाट्याची कापा तळलेली. आणि आता मी पद्म्याताई आम्हाला देत आहे मसाल्याचा पापड. पल्लूला तसं पिझ्झा घ्यायचा होता, पण काय पिझ्झा पिझ्झा हे काहीतरी जरा बटाट्याची कापा नवीन होती म्हणून आम्ही ट्राय केली. आणि प्रज्ञा पावसर कडून मसाला पापड.
आज की पार्टी
हे घे
आज की पार्टी
बाळू, मस्त आहे. केवढे तुकडे रे, लय मोठे मोठे तुकडे होते.
दिला नव्हते काय माहिती. पण नाही तू गो तू खाणार आम्ही माका नको बाबा.
पल्लव कसं आहे? छान आहे.
Ten out of ten.
Ten out of ten, ten out of two देतो मी.
बघू जरा जरासं एक घास, एक घास, एक घे
याच्यापेक्षा चांगलं आयुष्यात कधी खाल्लं.
आयुष्यात खाल्लं नाही कधी याच्यापेक्षा चांगलं.
ना ताई, एक तुकडं भरव ना.
ओव्हर ऍक्टिंग मारू नको, याच्यापेक्षा चांगलं तू आयुष्यात खाल्लं नाही. हेच तू काय घेतलं? बदून
बदून वीस नको सोडू, सोडू नको बाबू.
वर सोडून दे, जाऊ दे वर.
ए हात कापा. नाही, चला चला, वाजले किती.
तेजने बलून चुकून सोडून दिलाय, तेजने चुकून सोडून दिलाय बलून. ए सोडला कशा?
मगाशी काय बोललो? हे ऐक ऐक ऐक, मगाशी मी सोडत होतो या रेशमा मध्ये नाही नाही तो सोडतो, बरोबर पकडून धरतो.
हा हा पकडून धरतो.
ते बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे.
<laughs> अशा प्रकारे diva mahotsav झालेला आहे. आता आम्ही चाललोय घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.